नमस्कार मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून आपले यूट्यूबला व्हिडिओ टाकणं कमी झालं होतं. त्याच्यामागचं कारण असं आहे की मागच्या काही दिवसात हार्वेस्टिंग हे सतत चालू होतं. मागच्या महिन्यामध्ये ऑगस्ट महिना पूर्ण आमचं हार्वेस्टिंग चालू होतं. त्याच्यामध्ये 10 दिवसाच्या गॅपने मला आमच्या बागेचं हार्वेस्टिंग चालू होतं. प्रत्येक 10 दिवसाला एक एक लॉट येत होता. त्याच्यामुळं पूर्ण महिनाभर आम्ही त्याच राड्यामध्ये होतो. त्याच्यामुळं यूट्यूबला व्हिडिओ टाकणं काही शक्य झालेलं नाही. आत्ता आज व्हिडिओ शूट करण्याचं कारण असं आहे की आत्ता काही दिवसानंतर सीझन संपेल आणि त्यासाठी आत्ता ड्रॅगन च्या कटिंगसाठी अनेक शेतकऱ्यांचे फोन यायला लागलेत. त्यासाठी आपण व्हिडिओ बनवतो आहोत. तर आपण ऑक्टोबर नोव्हेंबरसाठी शेतकऱ्यांसाठी कटिंगचं बुकिंग ओपन केलेलं आहे. ज्या शेतकऱ्यांना कटिंग आपल्याकडे सी व्हरायटीचं पाहिजे ते आपल्याकडे बुकिंग करू शकतात. त्यासाठी आपला मोबाईल नंबर आहे 9503230978. ज्यांना कोणाला आपल्याकडे कटिंग बुक करायचं आहे ड्रॅगन फ्रूटचं, त्यांनी माझ्याशी संपर्क साधा. तर आजचा व्हिडिओचा मेन टॉपिक आहे, तर ड्रॅगन फ्रूटमध्ये आपण सी व्हरायटी लावलेली आहे. तर सी व्हरायटीज लावणं का गरजेचं आहे? सध्या आता तुम्ही ड्रॅगन फ्रूटमध्ये जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी ज्यांनी लागवड करायची आहे ज्यांना ड्रॅगन फ्रूटची, त्यांनी आत्ता सध्या सी व्हरायटीचे प्लॉट पहा, जम्बोचे प्लॉट पहा आणि बाकी व्हरायटीचे प्लॉट पहा. तर तुम्हाला आत्ता सध्या सत्य परिस्थिती जाणवेल. पहिल्या 2 महिन्यामध्ये माल बऱ्यापैकी जम्बो व्हरायटीमध्ये निघतो. त्याच्यानंतर जम्बो व्हरायटीमध्ये मालच निघत नाही. आत्ता सध्या बघा, आपल्याकडे सी व्हरायटीचा प्लॉट आहे. पूर्ण बागेमध्ये तुम्ही माझ्याकडे विजिटला या एनी टाईम, इथून पुढं कधी तुम्हाला माल भरपूर मोठ्या प्रमाणात दिसेल. आता ह्या साईडला पण माल दाखव आणि ह्या साईडला पण माल दाखव. आत्ता काही कळी उमललेली आहे एक मागच्या 2-4 दिवसाखाली, त्याची साईज व्हायला लागलेली आहे. आणि ते बघू शकताय तुम्ही, आता इथे एका पानाला 2 हे लागले होते, फळं लागले होते, तरी साईज एक नंबर साईज झालेला आहे. म्हणजे एक नंबर 400 प्लस साईज झालेली आहे. इथे 3 फळं लागलेत, त्याची 2 नंबर साईज झाली. आता या साईडला इथे दाखव, इथं पण 2 फ्रुटिंग लागले तरी बी एक नंबर साईज झाली. आणि इथे तर इथे जरा झूम करून दाखव, ये जरा पुढं थोडं.
इथे 4 फ्रुटिंग लागले आणि 4 फ्रुटिंग असताना पूर्णतः ह्या 2 फळाची 1 नंबर साईज आली आणि ह्या 2 फळाची या 1, 2 आणि 3 फळाची 1 नंबर साईज आली आणि एकाची 2 नंबर साईज आली. हे तुम्हाला फक्त सी व्हरायटीमध्ये दिसेल, अदर व्हरायटीमध्ये तुम्हाला हे दिसणार नाही. प्रत्येक आता इथे सुद्धा इथे 2 फ्रुटिंग लागले तरी 1 नंबर साईज आली. मग कुठल्याही साईडला बघा तुम्ही, काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं असतं किंवा सीमध्ये जे नवीन शेतकरी त्यांचं एक मिसकन्सेप्ट आहे की सी व्हरायटीमध्ये साईज होत नाही. तर मित्रांनो असं होत नाही. सी व्हरायटीमध्ये कळी पण मोठ्या प्रमाणात लागते. कळीला ऑदर तुम्हाला कुठलंही फर्टिलायझर सोडायची गरज नाही किंवा तुम्हाला साईजसाठी सुद्धा काय वेगळं काम करायची गरज नाही, तुम्हाला आपोआप साईज होते. आत्ता हा माझा 1 वर्षाचा प्लॉट आहे. आता काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं की पहिल्या वर्षी फ्रुटिंगची साईज होत नाही, असं नाही. माझ्याकडे बघा आता तुम्ही, माझ्याकडं आता पुढच्या काही दिवसात जर तुम्ही विजिटला आले माझ्याकडे, तुम्हाला 1 नंबर साईज दिसणार. असं नाही की कुठंतरी बारीक साईज झालेली आहे ना, सगळ्या सी व्हरायटीमध्ये कळी जास्त लागल्यामुळं सगळीकडं बारीकच फळं लागली आहेत असं होणार नाही. तर तुम्हाला सगळीकडे एक समान साईज दिसेल. तर त्या गोष्टीवर आपण काम केलेलं आहे आणि सगळ्यासोबत लॉट नाही येण्यासाठी आपण त्या गोष्टीवर सुद्धा काम करत आहोत. तर आपण जे नवीन शेतकरी आपल्यासोबत जुडणार आहेत तर त्यांना मी हे नक्की गोष्टी शेअर करेल की सगळ्यासोबत लॉट नाही येण्यासाठी काय काय गोष्टी कराव्या लागतील जेणेकरून आपल्याला त्याचे रेट भेटतील. तर ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे कटिंग बुक करायचं आहे त्यांच्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9503230978. पुढचा बाग संपल्या संपल्या आपण कटिंग चालू करत आहोत. ह्या प्लॉटचं पण कटिंग करणार आहोत आणि जो मदर प्लांट आहे त्याचं पण कटिंग करणार आहोत. हा 1 वर्षाचा प्लॉट आहे, खाली 4 वर्षाचा प्लॉट आहे. हा ट्रलीज पद्धतीनं आपण उभा केलेला प्लॉट आहे. तर याच्यामध्ये तुम्ही इथे बघू शकताय की कशा पद्धतीनं आपण ग्रोथ केलेली आहे प्लॉटची आणि फ्रुटिंग एवढ्या मोठ्या प्रमाणात लागतं. सध्या बरेच ड्रॅगन फ्रूट शेतकऱ्यांची ओरड आहे की कळी लागणार गेली, तर आपल्याकडे कळी पण लागते, साईज पण होते, महाग बारीक बारीक कळी पण लागायला लागली. आता इथे बघू शकता इथे कळी पण लागली बारीक. तर बऱ्याच शेतकऱ्यांना आता कळीच लागणार गेली. पहिले 2 लॉट जम्बोमध्ये मोठ्या प्रमाणात लागतात, त्याच्यानंतर कळीच लागत नाही, तेवढ्या मोठ्या प्रमाणात कळी लागत नाही. कळी लागते पण मोठ्या प्रमाणात लागत नाही. आता इथे बघू शकता त्या दिवशी हे उमललं होतं, त्याची आता साईज डेव्हलप व्हायला लागली. हे आता काही दिवसात, पुढच्या 2-4 दिवसात हे हार्वेस्ट होऊन जाईल. मागच्या साईज होती आणि कळी लागली. अशा 3 स्टेज वन टाईम झाडावर चालू असतात सी व्हरायटीमध्ये. त्याच्यामुळे तुमचा मार्केटमध्ये माल कंटिन्यू जातो आणि तुम्हाला कुठल्या ना कुठल्या दिवशी रेट चांगले सापडतात, त्याच्यामुळं तुमचे पैसे होतात. मार्केटमध्ये तुमचा कंटिन्युअस माल गेल्यानंतर तुमचे पैसे 100% होणार आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जून जुलैमध्ये रेट कमी असतात तर असतात. आम्ही 4 वर्ष झालं ड्रॅगन फ्रूटमध्ये काम करतो आहे, तर 4 वर्षापासून आमचा अनुभव आहे. जून जुलै एवढे 2 महिने रेट कमी असतात, साधारणतः 50-60च्या आसपास असतात. त्याच्यानंतर ऑगस्टपासून रेट हे 100 रुपयाच्या आसपास असतात, 100 प्लस किंवा 100 मायनस, 90-100 किंवा 100-120 या रेंजमध्ये ॲव्हरेज रेट असतात. त्यासाठी आजचा व्हिडिओ बनवला होता की ते सांगण्यासाठी. तर ज्या शेतकऱ्यांना खरंच लागवड करायची त्यांनी आत्ताच सगळ्या बागेवर विजिट करा. तुम्हाला कुठल्या बागेवर कळी जास्त दिसते, सी व्हरायटीच्या किंवा जम्बोच्या, ह्या तुम्हाला डिफरन्स जाणवेल. तिथं सनबर्निंग आहे का, फंगस पडतंय का, झाड आपलं जे फळ आहे त्याच्यावर डाग आहेत का, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळं आत्ता विजिट करण्याची योग्य वेळ आहे. पाऊस थोडाफार उघडलेला आहे, त्याच्यामुळं विजिट करू शकता. त्यामुळे तुम्हाला त्या गोष्टी जाणून येतील. आणि त्याच्यानंतरच प्लॉटला ज्या शेतकऱ्याकडे तुम्ही कटिंग घेणार आहात त्या शेतकऱ्याच्या प्लॉटला विजिट केल्यानंतरच कटिंग घ्या, तुम्हाला नक्की म्हणजे सत्य परिस्थिती जाणवेल. आता आम्ही जे व्हिडिओमध्ये दाखवतो ते आहे का ते तुम्हाला इथं आल्यानंतर परिस्थिती कळेल. आणि तुम्हाला जर योग्य वाटली तर आम्ही जे व्हिडिओमध्ये दाखवतोय ती परिस्थिती आहे तरच आपल्याकडे कटिंग बुक करा. तर ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे कटिंग बुक करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर मग आमचे संपर्क साधा. धन्यवाद.